बाय बाय कर.
बाय आदू. आदू चाललाय कुठे का पियुष? पियुष बाय बाय.
यायचं.
आणि प्रियंका चिराचिरी करून देणार आहे आणि प्रतिभा भाजी करणार आहे आज.
मम्मा, मला ह्याच्यात काय टाकायचे? पाणी टाकायचे का?
नाही, त्याच्या आतमध्ये सगळा मसाला भरणार आहे ती माऊ.
मसाला, मी बी मसाला बनव प्लीज.
आरूला हेल्प करायची आहे सगळ्यांना.
हा.
पडशील. आरू खाली गेला का ग? तर ठीक आहे, चालेल. चला आता मी पण जाते खाली. काकूंनी बांगड्या भरायला बोलवले, काकूंच्या मुलाचं लग्न आहे, तर काकूंकडे जा जाऊन येते बांगड्या भरायला आणि मग तुम्हाला भेट. हा ओवी, फक्त छोटी माऊ लय आवाज करते ना, फोन बघते ना ती माऊ. ओवीला भुकून नाही देत ना, हसते. ओवीला भुकून नाही देत माऊ. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज अय पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आता घरातनं निघताना सुरुवात केलेली आहे ब्लॉगला. सगळं आवरलेलं नाही आहे, थोडं काम बाकी आहे, बाकीचं झालं आहे. आज आरूचा रिपोर्ट डे, तर रिपोर्ट घ्यायला चाललो आहे. तर आरूचा रिपोर्ट बघू आता कसा येतोय, काय काय केलं आहे त्याने त्याचं त्यालाच माहीत. तर आल्यावरती त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि काल ऊज्वाला गेली तर ते सुद्धा पुढे ती क्लिप ॲड करते, कारण की काल ब्लॉग शूट नाही केला नंतर, तर ती क्लिप पुढे ॲड करते, मग ते पाहून घ्या आणि मग आरूच्या रिपोर्ट डेविषयी बोलूया.
नाही, सायकल बाहेर नाही न्यायची. हा, नाही, नको ठेवू, राहू दे. नाही ठेवायची शूज घातले का?
पूजा बाय, गुड बाय कर एकदा आम्हाला. लवकर ये परत काय.
दाजी काळजी घ्या बरं का, त्यांना लांब ठेवा.
हा
पाय दुखवते.
Bye bye,
bye bye Priyanka, बाय.
लवकर ये. माऊला बोल, माऊला बोल लवकर ये. तर माग लागलाय उद्या तुझ्या.
यायचं आहे, चल चल.
अगं बघ निघालाय तिच्या संग.
बाय कर, बाय बाय कर मम्माला, बाय कर,
बाय आदू. मम्मा तिकडे आहे का?
बाय कर, बाय.
बाय, टाटा टाटा.
चल.
बघ की तिच्या संग चाललाय तो. पोचल्यावर फोन कर काय.
बाय बाय कर.
बाय आदू. आदू चाललाय कुठे का पियुष? पियुष बाय बाय.
यायचं का आरू तुला?
पियुष
यायचं?
अरे
मी येऊ?
हा, मी त्याला घेऊन चालले. हे बघा, ह्याच्यात दिले, ह्याच्यात ह्याच्यात.
बसते मी मागं, थांब. बाय आदू.
बाय बाय कर.
बाई हा निघाला ग.
हा बघ, हा बघ.
त्याला मजा वाटली का, मोठी गाडी आहे ना. टाटा. तर आता आरूचा रिपोर्ट आम्ही पाहून आलोय आणि छान आहे रिपोर्ट. अपेक्षेपेक्षा थोडंसं कमी आहे पण ठीक आहे, कारण की त्याच्या हिशोबाने त्यांनी बऱ्यापैकी केलं आहे. मी इथे साईटला रिपोर्टचा फोटो टाकेल. आणि टीचर पण बोलले छान केलं आहे, पण ड्रॉइंगमध्ये गेलं आहे थोडंसं, ड्रॉइंगकडे लक्ष द्यावं लागेल. पण काय होतं ना, माझं ड्रॉइंग चांगलं आहे पण मला त्याचं घ्यायचं म्हटलं की एवढं जमत नाही त्याचं घ्यायला, चिडचिड होते मग, कारण की तो ऐकत नाही पटपट ड्रॉइंगचं करताना. हा ना आरू?
हा हा
हां, पण छान केलं आहे त्यांनी खरंच, म्हणजे छान आहे रिझल्ट छान लागला आहे त्याचा. तर ठीक आहे, त्याच गुड न्यूजमध्ये आम्ही पार्टी करतो इथे. हा ना आरू? आरूचा फेवरेट चिक खरवस.
हा खरं.
आदोडी पण खाते. आदोडीची पण सगळ्यांची आंघोळ झाली आहे. आदोडीला टी शर्ट नाही घातला, आदूला खूप जास्त गरम होते. हो ना आदू?
मी कट कर.
तू घातलाय काय आदू? आदू पण खाऊ खातोय. तुझं खातो, तुझं खा, थांब मी चारते. तर ठीक आहे, चालेल, चला आता आधी खाऊन घेतो, कारण की नाश्ता करून नव्हतो गेलो, उशीर झाला असता. मग आता आल्यावरती नाश्ता करतोय आणि मग नंतर तुम्हाला भेटतो. आणि हा हा चीक प्रतिभाने आणलेला गावावरनं, त्यांच्या गाईचा घरचा होता. तर मम्मीने रात्री केलाय आणि मग फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवलेला, मग आता आम्ही नाश्त्याला खातोय. तर ठीक आहे, थोड्या वेळाने भेटूया.
माऊ मी असंच ना.
कसं बांधलंय सगळं आदू, काय करते ती माऊ?
ए माऊ, माझे इलेव्हनची स्पेलिंग किती झाले?
सोडून टाकलं तुम्ही सगळं. काय गं ओव्या, सगळं सोडून टाकलं तू.
ए इकडं बघ ना. हे स्पेलिंग किती झाले?
आता ओवीची आंघोळ झाली, ओवीच्या मम्मीने तिला कसं बांधले बघा, सगळं सोडून टाकलं ओवीने. चला आता काम बाकी आहे अजून, सगळं काम बाकी आहे तसंच. हो ना आदोडे? आता आदोडी पटपट करू लागणार आहे. काय चाललंय
T W
काय?
E L V E twelve.
ओवी भुकती आता आहे की नाही? हम्म हम्म हम्म.
हे हे मम्मी, अशी ट्वेल्वची स्पेलिंग.
आणि आरू आता आला, आता आलाय आरू इकडनं. हां, आरूचा अभ्यास चाललाय. छान छान. हां नाही, तो छोटा आहे खूप तुझ्यापेक्षा,
तुझं गाणं आणलं तिने. मी
तू मोठा आहे. कार्तिकचा आणि आरूचा अभ्यास चाललाय. आणि आरूला सगळ्यामध्ये ए प्लस आहे, मॅथ्समध्ये पण ए प्लस आहे, तरी पण आरू परत मॅथ्सच घेऊन बसलाय आणि ड्रॉइंगचं ठेवून दिलं.
नाही.
हो ना?
हा लाईनचं झालं म्हणजे
ह्या उन्हाळ्यामध्ये तो म्हटलाय ड्रॉइंग चांगलं शिकणार आहे. हो ना आरू?
आम
शिकणार ना?
आठ nine
मग ड्रॉइंगचं करायचं तर तू परत मॅथ्स करतोय.
मॅथ्स झालं मग परत लावायचं ना.
असं करणार आहे का? ठीक आहे, कर.
दिवसभरच अभ्यास.
दिवसभर नको करू, डोक्याच्या वरून जाईल लई. थोडं थोडं कर, हाफ हाफ आवर कर.
आणि मग मग काय करू?
हम्म?
मग थोडं मागे टी व्ही केलतो, टी व्ही बघतो, मग परत केलतो, मग करतो अभ्यास.
मग खेळायचं. हम्म. हम्म. ठीक आहे, बरं चला आता, चला आधी काम आ- उरकून घेतो, कारण की सगळीकडे पसारा वगैरे पडलेला आहे.
मम्मी दे ना दूध चपाती.
तसंच देते देते यांना चारतीये दोघांना दूध चपाती.
मला आता संपलीच.
आणि अं, आधी सगळं उरकते काम घरातलं आणि मग तुम्हाला भेटते.
अरे तात होते तसंच करणार.
करायचं.
कोण आहे आदू? माऊ.
ओळखतोय बघ आता माऊला.
माऊ काय म्हणते बघ, काम झालं का म्हणते तुला.
ओळखतोय तो माऊला.
ओव्या, पूजाचा व्हिडिओ कॉल आला आणि आदूने कट केला तो. हम्म. आता पोहोचल्यावर फोन कर. काय म्हणतो रे बाळा? रिऊ काय? अरे वा, चॉकलेट चॉकलेट आहे. बापरे, मला दे, मला दे, देतो मला?
चपाती देऊ का?
नाही देत, नाही देत. दादा कुठे? दादा गावाला गेला. त्रास देऊ नको मम्मीला. दुखतंय का आता तुझं? दुखत? हा म्हणतोय. ठीक आहे ठीक आहे, चालन चल. काम अगं पडलंय अजून थोडं. प्रतिभाने कपडे धुतल्यात, थोडीसे राहिल्यात दोन तीन.
मम्मी गेली का?
हा मम्मी गेली लगेच सकाळीच, रात्री आलेली.
मी काय करायचं?
हम्म.
बघ ना, बघ मम्मी.
मग काय म्हणते?
चांगलंच आहे आता गाडी आवरून.
मला वेळ लागन गाडी भरायला. कविश वाव, मला दे.
नका.
बघ दादा खाऊ खातोय. हम्म. इकडे यांचं काम चाललंय बघ.
मला दे.
प्रियंका, प्रियंका आता ठेचा करणार आहे. ठेचा ठेचा.
मीठ टाकलं का?
हा मीठ टाकले.
हा हा ठेव. तर आज प्रियंका ठेचा करणार आहे, जमलं तर ठेच्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर सुद्धा करणार आहे, ओवीडीने जर करून दिलं तर. आणि चालेल चला, आता फरशी राहिली आहे फक्त, बाकी सगळं झालंय. दोन तीन कपडे राहिली आहेत, प्रतिभा धुणार आहे, तो रडत होता म्हणून ठेवलीत, तर ठीक आहे. आणि इथे पण बघा एवढा सगळा पसारा पसारा झालाय, सगळीकडे नुसता पसारा झालेला आहे. आता आम्ही पटपट आवरणार आहे पसारा, हो ना ओवी? ओवीडे हो बोल. हो हो हो, तू कोण ना ओव्या, तू स्वयंपाक करते बाबू, स्वयंपाक करते बाळ. लाईट लाव गं बारके. माऊ हसवते तुला, हसवते माऊ. ओव्या, ओवी काय, ओवीमुळं आमचं कामच होत नाही ओवीला घेऊन घेऊन. हा ओव्या, अरे अरे इकडे नाही बघायचं, मागणंच बघती.
अशी नाही पाठी बघते ते.
चला बाय करा सगळ्यांना, आता आम्ही काम करतो म्हणा. बाय बाय आजी काढा. झोप आली काय ग तिला परत?
गरम होते त्याच्यामुळे.
गरम होत आहे ना,
नाही, थोड्या वेळाने झोपेल.
ने तिला बाहेर फॅन खाली. तर चालेल चला, आता आधी सगळं आवरून घेतो. मगाशी पण म्हटलं आधी आवरून घेतो, पण कामाला उशीर उशीर होत चाललाय. पण ह्या प्रियंकाने किचन आवरला, प्रतिभाने कपडे वगैरे धुतले म्हणून झाले. आता मी फरशी पुसून घेते आणि मग तुम्हाला भेटते. आता आम्ही चहा काढणार आहे, हो ना ओवी? काय करायचं ओवीला? चहा करायचा, चहा प्यायचा. अच्छा ह्या तोंडाने हाय करा सगळ्यांना, हाय हाय हॅलो. ओवीचा मूड नाही, ओवी आता झोपत ना उठली हो ना ओवी. आणि ओवी इकडं हसते. हो कशा हसते पिल्लू? पिल्लू कशा हसते? हं? कशा हसते? अरे अरे
काय दिसते तुला? कपडे घातले.
ओव्या का ग बाबू?
हे काय?
ढुम्मूबाई, बापरे, भोप नाही झाली. हम्म, भोपा नाही झाला आमच्या, आमच्या भोपा नाही झाला हो ना ओवी? हम्म. नाही नाही नाही.
आता चहा पिणार आहे आम्ही. आणि ओवी संग कसा वेळ जातो कळत नाही. ओवी झोपली होती बराच वेळ, त्यामुळे आम्हाला करमत नव्हतं. हो ना ओवी? आम्ही सगळे शांत बसलेलो, ओवी उठायला नको म्हणून. हा ओवी, फक्त छोटी माऊ लय आवाज करते ना, फोन बघते ना ती माऊ. ओवीला भुकून नाही देत ना, हसती. ओवीला भुकून नाही देत माऊ. हा असं करती, फोन बघती ना. काकांना नाव सांगू आपण ना. मम्मा बघते का फोन? मम्मा मम्मा नाही बघत.
काय खराब झालं का
काय बघते अगं ती स्टाईल मध्ये स्टाईल मध्ये दिसते ना ती समोर तिला, ती तिथं बघतीये, स्वतःलाच बघतीये तिथं. मी म्हंटल एवढी टक लावून तिकडे काय बघतीये. ओविडी ओविडी आहे का सगळ्यांना? हा इथं बघ, इथं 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 अरे इथं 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 हाय करा, हाय हॅलो. चल आता चहा घेतो. बॅटरी पण लो आहे खूप मोबाईलची, आता चार्जिंगला लावते मोबाईल आणि चहा पितो आम्ही. ओवीनी केवढी मोठी जांभळी दिली.
तिच्या अशी गाल बिल वडून ना.
काय प्रतिभा तिला म्हणती थोडी मोठी झाली ना मग माझ्याकडे, मग मी तुझे गाल बिल ओढत, अशी बोलते ना माऊ. प्रतिभा तिला लय त्रास देते हो ना, ती माऊ त्रास देते ना तुला. आपण तिचं नाव सांगू बाबांना बर का. मम्मा अंगाई म्हणते ओवीला. आता तू मम्मा क जा, आता चहा प्यायचा बर का. कुठे गेली मम्मा? मम्मा कुठे लपून बसली. ए थांब, काय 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 पाहिजे, काय पाहिजे कविशला? कविशला काय पाहिजे ने? कविशला सेल्फी स्टिक पाहिजे ने. थांब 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 कार्तिक, काय पाहिजे घे. घेतलं रे तू? घेतलं रे कविश? हाय कर सगळ्यांना, हाय करा, हाय, टाटा कर, टाटा टाटा करा, टाटा करा ना. सेल्फी स्टिक हलवून टाटा करतोय. टाटा बास बास बास. आता आम्ही कुठे आलो? ओवी कुठे आलो आपण? ओव्या आता आम्ही टेरेस वरती आलोय हो ना ओवी? आपण खूप जास्त हवा सुटायला लागली आता, तर आता खाली जाणार आहे. आम्हाला सूर्यच दिसत नाहीये, ढगांमुळे तो लपलाय, नाहीतर छान फोटो वगैरे काढायचे होते हो ना ओवी? ओवी सोबत. पण सूर्य गेला म्हणा, लपून बसलाय हो ना बाबू? ओव्या कविशचं काय चाललंय तिकडे? ये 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 चला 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 चला. तो चालला प्रतिभाकडे.
हळू हळू पडशील. आरू खाली गेला का ग? तर ठीक आहे, चालेल, चला आता मी पण जाते खाली. काकूंनी बांगड्या भरायला बोलवले, काकूंच्या मुलाचं लग्न आहे, तर काकूंकडे जा जाऊन येते बांगड्या भरायला आणि मग तुम्हाला भेट.
हा.
<laughs> काय पाहिजे आरू तुला?
पुरी पाहणार.
ओ
सुरी मागत होता ना माऊ का?
नाही.
आरूचं म्हणणं आहे मला काम शिकव. हा ना आरू?
हा.
आणि आमची इथे चिवडा पार्टी चालू आहे. कविश कविश <laughs> कविश सगळा चिवडा सांडून टाकतोय.
मम्मी
आणि प्रियंका चिराचिरी करून देणार आहे आणि प्रतिभा भाजी करणार आहे आज.
मम्मी आऊ मला वीट हे सात काय टाकायचे? पाणी टाकायचे का?
नाही.
नाही, त्याच्या आतमध्ये सगळा मसाला भरणार आहे ती माऊ.
मसाला मी बी मसाला बनव प्लीज.
आरूला हेल्प करायची आहे सगळ्यांना.
हा ए दे मम्मी, सुली सुली दे मला पण.
कविश तू करणार आहे का हेल्प? तुला पण का? तू दिसत नाही. हा दिसला बघ आता.
दे दे सुली माऊ दे दे दे, मी हे काढून देतो.
तर ठीक आहे, चालेल. आता स्वयंपाकाचं काही टेन्शन नाहीये, दोघे मिळून करणार आहेत आणि मी ह्या मुलांकडे बघणार आहे कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय.
व्हिडिओ चालू आहे, त्याच्यामध्ये काय व्हिडिओ चालू पण असतो.
कविश काय पण तोंडात घालायला लागलाय. तर ठीक आहे, ओवी झोपली आहे आतमध्ये.
ह्याचा मसाला टाकतो.
आणि आता प्रियंकाने लसूण चिवडा आणला होता खाली गेलेली तर, आणि त्यामध्ये कांदा टोमॅटो कैरी वगैरे घातली आहे आणि कैरीचा भात सुद्धा करणार आहे आज आम्ही. हो ना?
हे काय? काय नाही.
ह्याची काही भाषा कळत नाही अजून. काय पाहिजे कविश?
कांदा कांदा.
खातोय तो. अद्दू तुला पण शिकायचंय का?
मम्मी हे दे हे दे, मी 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 का कर
खा खा खा. प्रतिभा स्वयंपाक करते, प्रतिभा एकटीच बिचारी.
मग आय माऊला देते.
मी
आणि आराम आहे आता आम्हाला.
मी तेलून देणार.
चला पटपट थोडंसं करू लागते, आवरतो म्हणजे पटकनी, आणि मग टेरेसवर जातो.
तर आजच्या जेवणामध्ये इथे तांदळाची भाकरी आहे आणि प्रतिभाने सिमला मिरची केली आहे, पण खरंच खूप जास्त छान झाली आहे, ह्यांनासुद्धा खूप आवडली. ह्याची रेसिपी मी तिला विचारून आपल्या चॅनलवरती नक्की अपलोड करेल. आणि हा भात मी केला आहे, पहिल्यांदा ट्राय केला आहे मँगो राईस, पण सेम ह्या पद्धतीने मी नक्की तुम्हाला दाखवेल, कारण की तो सुद्धा खूप जास्त छान झालेला आहे. आणि मध्ये कैरी घेतली कट केलेली. तर आता आम्ही बसलोय जेवण करायला, जेवून घेतो. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय, गुड नाईट.